नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 2 घटक पहिला भूमितीतील मूलभूत संबोध या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच 1.1 प्रॅक्टिस सेट नंबर 1.1 आपण सोडवित आहोत. प्रश्न पहिला आणि दुसरा आपण सोडवलेला आहे. प्रश्न तिसरा आपण पाहणार आहोत. खाली दिलेल्या माहितीवरून कोणता बिंदू इतर दोन बिंदूंच्या दरम्यान आहे ते ठरवा. दिलेले बिंदू एक रेषीय नसतील तर तसे लिहा. From the information given below, find which of the points is between the other two. If the points are not collinear, state so. Distance PR बरोबर 7, डिस्टन्स PQ बरोबर 10, डिस्टन्स QR बरोबर 3. या ठिकाणी सर्वात मोठं अंतर इतर दोन लहान अंतरांच्या बेरजी इतका असेल तर त्यांच्यामध्ये दरम्यानता असते. आणि डिस्टन्स PQ 10 असेल, इतर दोन लहान अंतरं 7 आणि 3 आहेत, म्हणजे PR आणि QR 7 आणि 3 10, म्हणजे लहान दोन अंतरांची बेरीज PQ या मोठ्या अंतराबरोबर आहे. म्हणजेच P आणि Q हे अंत्यबिंदू असणार आहेत, त्याच्यामध्ये R असणार आहे, म्हणजे R हा बिंदू P आणि Q यांच्या दरम्यान आहे. ओके, या ठिकाणी लहान दोन अंतरांची बेरीज डिस्टन्स PR अधिक डिस्टन्स QR बरोबर 7 अधिक 3 बरोबर 10 आणि डिस्टन्स PQ सर्वात मोठं अंतर 10 दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी डिस्टन्स PR अधिक डिस्टन्स QR या दोन लहान अंतरांची बेरीज ही 10, म्हणजेच डिस्टन्स PQ. म्हणजेच या ठिकाणी बिंदू सर्वात मोठा अंतर इतर दोन लहान अंतरांची बेरीज इतकं आहे, म्हणून बिंदू P, Q व R एक रेषीय आहेत. ओके, एक रेषीय आहेत. आणि कोणता बिंदू कोणत्या बिंदूंच्या दरम्यान आहे? PQ हे अंत्यबिंदू आहेत, R हा बिंदू P व Q यांच्या दरम्यान आहे. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे या ठिकाणी distance PQ PR is equal to 7, distance PQ is equal to 10, distance QR is equal to 3, distance PR plus distance QR is equal to 7 plus 3, PR 7, QR 3, 7 plus 3 is equal to 10, distance PQ is equal to 10. Therefore, distance PR plus distance QR is equal to distance PQ. Points P, R, Q are collinear. Point R is lies between P and Q. Okay.
म्हणजेच या ठिकाणी P dash R dash Q असं लिहिलं तर चालतं या, किंवा Q dash R dash P. P आणि क्यूचं ठिकाण बदलायचं पण आरचं बदलायचं नाही. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी दुसरा आहे डिस्टन्स RS बरोबर 8, डिस्टन्स ST बरोबर 6, डिस्टन्स RT बरोबर 4. या ठिकाणी लहान अंतर जे आहेत त्यांची बेरीज पाहूया. डिस्टन्स ST अधिक डिस्टन्स RT, distance ST 6 आहे अधिक RT 4 आहे, 6 आणि 4 बरोबर 10. म्हणजे डिस्टन्स ST अधिक डिस्टन्स RT बरोबर 10 आणि सर्वात मोठं अंतर डिस्टन्स RS बरोबर 8. म्हणजे या ठिकाणी दोन लहान अंतरांची बेरीज म्हणून डिस्टन्स ST अधिक डिस्टन्स RT हे मात्र डिस्टन्स RS बरोबर नाही. ओके, म्हणजे सर्वात मोठं अंतर RS, ST आणि RT या दोन लहान अंतरांच्या बेरजेबरोबर नाही. म्हणजे सर्वात मोठं अंतर इथं 8 आहे, या दोन अंतरांची बेरीज 6 4 10 येते. 8 आणि 10 हे समान नाहीत, म्हणून या ठिकाणी बिंदू R, S व T एक रेषीय नाहीत. Okay, here distance ST plus distance RT is equal to 6 plus 4, distance ST plus distance RT is equal to 10, and distance RS, here large distance is given 8. Here distance ST plus distance RT is not equal to distance RS. Therefore points R, S and T are not collinear. Okay, पाचवं दिलेलं आहे डिस्टन्स XY बरोबर 15, डिस्टन्स YZ बरोबर 7, डिस्टन्स XZ बरोबर 8. म्हणजे सर्वात मोठं अंतर 15 हे इतर दोन लहान अंतरांच्या बेरजेबरोबर आहे. 7 आणि 8 15. या ठिकाणी डिस्टन्स YZ अधिक डिस्टन्स XZ बरोबर 7 अधिक 8. या ठिकाणी डिस्टन्स YZ अधिक डिस्टन्स XZ बरोबर 15 आणि सर्वात मोठं अंतर डिस्टन्स XY बरोबर 15 आहे. म्हणून या ठिकाणी दोन लहान अंतरांची बेरीज डिस्टन्स YZ अधिक डिस्टन्स XZ बरोबर डिस्टन्स XY. Okay, म्हणून या ठिकाणी बिंदू X, Y व Z व झेड हे एकरेषीय आहेत. हे एकरेषीय आहेत आणि त्यांची दरम्यानता एक्स वाय हे अंत्यबिंदू आहेत, म्हणजे एक्समध्ये झेड आणि वाय. ओके, झेड हा एक्स आणि वायच्या दरम्यान आहे किंवा वाय आणि एक्स हे ठिकाण बदलायचं, झेडचं बदलायचं नाही. Y Z X. Okay, Z हा वाय आणि एक्स यांच्या दरम्यान आहे, म्हणजे बिंदू झेड हा एक्स व वाय यांच्या दरम्यान आहे आणि ही दरम्यानता अशा पद्धतीने दाखवली जाते. Here distance XY is equal to 15 given, distance YZ is equal to 7, distance XZ is equal to 8. Here distance YZ plus distance XZ is equal to 7 plus 8 is equal to 15, and distance XY, large distance is given 15. Here, therefore here distance YZ plus distance XZ is equal to distance XY. Therefore point Z lies between X and Y. That means here X dash Z dash Y or Y dash Z dash X. Distance सहावं डिस्टन्स DE बरोबर 5, डिस्टन्स EF बरोबर 8, डिस्टन्स DF बरोबर 6. या ठिकाणी सर्वात मोठं अंतर 8 आहे आणि लहान अंतर डिस्टन्स DE पाहूया त्यांची बेरीज लहान अंतरांची. डिस्टन्स DE अधिक डिस्टन्स DF बरोबर 5 अधिक 6 बरोबर 11 आणि डिस्टन्स या ठिकाणी DF दिलेला आहे 8. ओके, म्हणजे या ठिकाणी लहान दोन अंतरांची बेरीज distance DE plus distance DF is not equal to, हे डिस्टन्स EF आहे, EF 8 आहे, is not equal to distance EF. लहान दोन अंतरांची बेरीज DE अधिक DF ही DE बरोबर नाही, म्हणून या ठिकाणी बिंदू D, E आणि F हे एकरेषीय नाहीत. बिंदू D, E व F एकरेषीय नाहीत. Okay, here distance DE plus distance DF is not equal to distance EF. That means 11 is not equal to 8. Therefore point D, E and F are not collinear.
पुढचा प्रश्न आहे चौथा, एका संख्या रेषेवर ए बी सी हे बिंदू असे आहेत की डिस्टन्स AC बरोबर 10, डिस्टन्स CB बरोबर 8, डिस्टन्स AB काढा. सर्व पर्यायांचा विचार करा. On a number line, points A, B and C are such that distance AC is equal to 10, distance CB is equal to 8. Find distance AB considering all possibilities. या ठिकाणी पहिली शक्यता आपण सी हा बिंदू ए आणि बी यांच्या दरम्यान आहे असं ग्राह्य धरलं. सी हा बिंदू, सी हा ए व बी यांच्या दरम्यान आहे, हे पर्याय पहिला आहे, आकृतीमध्ये दाखवलेला आहे. त्या अनुषंगानं डिस्टन्स AC अधिक डिस्टन्स CB बरोबर डिस्टन्स AB. हे डिस्टन्स AB हे 10 आहे, AC 10 हे ग्राह्य धरले आपण, अधिक डिस्टन्स CB 8 आहे, 10 आणि 8 18, डिस्टन्स AB. आणि म्हणून डिस्टन्स AB बरोबर 18 हा एक पर्याय. आता दुसरी शक्यता, बी हा बिंदू ए आणि सी यांच्या दरम्यान आहे. अशा वेळेला AC दिलेले आहे 10, म्हणजे हा ए आणि सी 10, AC 10 आणि BC 8 दिलेलं आहे, त्यामुळे डिस्टन्स AB 10 म्हणून 8 गेले 2 उरले. असं डिस्टन्स AB इथं 18 मिळेल बेरजेनं आणि वजाबाकीनं 2 मिळेल इथं. म्हणजे डिस्टन्स AB अधिक डिस्टन्स BC बरोबर डिस्टन्स AC. Distance AB काढायचं आहे. डिस्टन्स BC या ठिकाणी 8 दिले, डिस्टन्स AC 10, त्यामुळे डिस्टन्स AB बरोबर 10 अधिक 8 पलीकडे गेले वजा 8, त्यामुळे डिस्टन्स AB बरोबर 2. डिस्टन्स AB बरोबर 2 आणि डिस्टन्स AB बरोबर 18 अशा दोन शक्यता आहेत. डिस्टन्स AB बरोबर 18 किंवा 8 किंवा 2, sorry 2. Here C lies between A and B, that means A dash C dash B, distance AB at that position, distance AB is equal to distance AC plus distance CB, distance AB is equal to distance AC. Here distance AC here is given 10 plus distance BC 8, 10 plus 8 is equal to distance AB, distance AB is equal to 18. Okay, second condition, this is first possibility. Second possibility, B is line between A and C. From figure, B is lies between A and C, that means A dash B dash C. Distance AB plus distance BC is equal to distance AC. Putting value, distance AB plus distance BC 8 is equal to distance AC 10. Distance AB is equal to 10 minus 8. Distance AB is equal to 10 minus 8, 2. Okay, here distance AB 18 or 2. Okay, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन प्रोत्साहन द्या. धन्यवाद.